Spring temple बुद्धांची प्रेरणादायक आणि ऐतिहासिक कथा. नमस्कार आणि स्वागत आहे. आपण आता प्रवेश करत आहात एका आध्यात्मिक आणि ऐतिहासिक प्रवासात, जो घेऊन जाईल तुम्हाला स्प्रिंग टेम्पल ऑफ बुद्धाकडे. हे ठिकाण आहे चीनच्या हेनान प्रांतात, जेथे उभी आहे जगातील सर्वात उंच बुद्ध मूर्तीपैकी एक, जी एकशे अठ्ठावीस मीटर चारशे वीस फूट उंचीवर दिमाखात उभी आहे. ही मूर्ती नाही फक्त एक रचना, तर ती आहे बुद्ध धर्माच्या शांततेचा, करुणेचा आणि चीनच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचा जिवंत प्रतीक. हजारो वर्षापूर्वी बौद्ध धर्माने चीनमध्ये पाय पसरवले, पण स्प्रिंग टेम्पल बुद्धांची खरी कथा दोन हजार आठ मध्ये सुरू झाली. या मूर्तीची निर्मिती एका मोठ्या नैसर्गिक संकटानंतर घडली, जेव्हा स्थानिक समुदायाने आपल्या श्रद्धेचे आणि एकतेचे प्रतीक उभारण्याचे ठरवले. बांधकामासाठी लाखो टन कॉन्क्रीट आणि स्टीलचा वापर झाला आणि मूर्तीवर कोरलेले प्रत्येक नमुना बुद्धांच्या जीवनातील महत्त्वाच्या प्रसंगाचे प्रतिबिंब आहे. या मूर्तीवर सुंदर कोरीव काम, सोनेरी आणि रंगीत सजावट बुद्धांच्या शांतीच्या संदेशाला दृश्यरूप देते. ही मूर्ती आणि तिच्या परिसराचे वैशिष्ट्य आहे त्यांचे सहा लाख साठ हजार चौरस मीटर क्षेत्र, जे सुंदर हिरव्या बागांनी, रंगीबेरंगी फुलांनी आणि शांत अंगण्यांनी भरलेले आहे. तेथील चालण्याचे मार्ग भक्तांना आणि पर्यटकांना ध्यान आणि आत्मचिंतनासाठी आमंत्रित करतात. मूर्तीची भव्य मुद्रा, हातांच्या विशिष्ट स्थिती आणि शांत चेहरा बुद्ध धर्माच्या चार नोबल सत्यांचे आणि अष्टांगिक मार्गाचे प्रतीक आहे. परिसरातील प्रत्येक कोपऱ्यातून बुद्धांच्या शिकवणीचा अनुभव येतो. प्रत्येक वर्षी लाखो भक्त आणि जिज्ञासू पर्यटक या पवित्र ठिकाणी येतात. काही जण मूर्तीसमोर प्रार्थना करतात, धूप लावतात आणि शांती मागतात, तर काही संग्रहालयात प्राचीन बौद्ध अवशेष, हस्तकलेच्या वस्तू आणि मूर्तीचा अभ्यास करतात. हे संग्रहालय बुद्धांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटनांचे आणि बौद्ध कलेतील उत्कृष्टतेचे दर्शन घडविते. येथील वातावरण इतके शांत आहे की ते तुमच्या मनाला एक वेगळ्या दुनियेत घेऊन जाते. जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा स्प्रिंग टेम्पल बुद्धांवर सुंदर नारंगी आणि गुलाबी प्रकाश पडतो, ज्याने ही मूर्ती आणखीच दिव्य दिसते. ही मूर्ती फक्त एक शिल्प नाही, तर ती आहे मानवतेसाठी शांती, एकता आणि आशेची प्रेरणा.
इथे येणे म्हणजे
तुम्हाला जीवनाचे नवीन दृष्टिकोन देते. ही प्रेरणादायक आणि ऐतिहासिक कथा येथे संपली, पण हा प्रवास तुमच्या हृदयात कायम राहील. जर तुम्हाला या ठिकाणाबद्दल आणखी काही जाणून घ्यायचे असेल किंवा तुमचे अनुभव शेअर करायचे असतील तर खाली कमेंट करा. आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढील व्हिडिओसाठी तयार राहा.